येस, नमस्कार सर्वांना, नमस्कार. एकच मिनिट आहे बाळांनो. सर्वांना नमस्कार. बातमी आल्यानंतर त्यामुळेच मी लाईव्ह आलेलो आहे. 2च मिनिटात सर्व. <clears throat> Yes, आता बऱ्याच मुलांच्या त्याबद्दलच्या संभ्रमावस्था आहेत का या वयवाढीच्या संदर्भात पण त्यांनी मेन्शन करताना सांगितलंय. चला चला, येतील मुलं जेवढे शक्य आहेत ते. चला, सर्वांबरोबर जरा वेळ बोलू आपण आणि जे काही रूपरेषा आहेत आपली क्लासची तशी चालू राहील. ओके, नमस्कार नमस्कार. सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय गुड न्यूज असेल, एकदम अतिशय महत्वाची. हो, डॉक्युमेंटवरती वगैरे सगळ्या त्याच्यावरती डिटेल्स येतील. त्यामध्ये जे मुलं आहेत, येस, चला चला. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा आज 2 दिवसापासून चर्चा चालू होती. कालपासून जरा वातावरण पण शिथिल झालं होतं. सर्व वाढीचा मुद्दा जो आहे तो समजून सांगा ना. ओके, या संदर्भात तुम्हाला सर्व डिटेल्स आपले हरदे सर देतील. हरदे सरांनी याच्यावरती खूप डिटेल्स माहिती दिलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी, हा, आता तुम्हाला पेपरच्या संदर्भातच मी सांगणार आहे की आपले टोटल 25 पेपर असतील. त्या 25 पेपरच्या संदर्भात मी तुमच्यावर बोलणार आहे. दररोज आपला एक पेपर होत जाणार आहे आणि त्या पेपर सकाळी दिल्यानंतर सायंकाळी त्याचं पूर्ण युट्यूबवरती अनालिसिस करून दिलं जाणार आहे. जो पेपर असेल तो पेपर तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशन मध्ये मिळेल. त्याची अनाउन्समेंट मी उद्या करणार होतो, पण बातमी आज आल्यामुळे तुम्हाला सर्वांना सांगितलं, जेणेकरून तुमचा अभ्यास खूप छान चालू आहे आणि असाच करत राहा. आणि ज्या मुलांना वयवाढीच्या संदर्भात काही डाऊट असेल तर तुम्ही आपल्या हरदे सर आहेत, हरदे ऑनलाईन जी काही युट्यूब चॅनल असेल त्या युट्यूब चॅनलवरती जा, आपल्या हरदे सर तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या डिटेल्स देतील. हा, ग्रुपवरती लिंक टाकतो मी, बाकीचे मुलं टाकतीलच ग्रुपवरती लिंक वगैरे. अभि टाकून देतो आणि टेलिग्राम चॅनलला पण एक मी लिंक टाकून देतो.
आता त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाची अपडेट आली. तुमच्यावर थोडा वेळच बोलणार, मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण मी सायंकाळी परत येणार आहे. कारण आपला जो ठरलेला हे आहे का मी तुम्हाला सांगितलं होतं ऑलरेडी का आपण जो काही भूमितीचा पेपर झाला त्या पूर्ण पेपरचा अनालिसिस करतोय. तर आम्ही मुलांना न सांगता किंवा कोणत्या स्वरूपाची कल्पना न देता डायरेक्ट या ठिकाणी क्लास जॉईन केला, कारण जी जी मुलं पाहतील त्यांना लगेच अपडेट होईल, त्या संदर्भात त्या विषयानंच आलो होतो. परंतु तुम्ही थोडासा अभ्यास चांगला करा. 2च मिनिट, मुलांना आपल्या टेलिग्रामवरती 1 मिनिट मी फक्त लिंक पाठवतो आणि मग आपण आपल्या मुद्द्याकडे जाऊ. वयवाढीच्या संदर्भात ज्या ज्या मुलांचा काही पण अडचणी असतील तर तुम्हाला आता मार्केटमध्ये तुम्ही आलात तर सगळेच्या सगळे तुम्हाला युट्यूब चॅनलवरती खूप लोक ऍक्टिव्ह आहेत, सर्वच लोक ऍक्टिव्ह आहेत. परंतु तुम्ही आता त्याचा डिसिजन घ्यायचा आहे की आपल्याला कोणत्या ठिकाणाहून चांगलं मटेरियल मिळतंय, परंतु त्याचा अर्थ तुम्ही तुमचा वेळ वाया घालू नका. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्हाला माझ्याशी बोलण्यातून सांगण्याचा हाच उद्देश आहे. एकच मिनिट, मी फक्त आपली जी लिंक आहे ती लिंक शेअर करतोय. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आहे. आता प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देतच राहील, पण त्यामुळे आपण किती वेळ लक्ष द्यायचं, कोणती माहिती पाहायची, किती वेळ पाहायचा, नाहीतर आपण याच्यातच वेळ घालायचो. त्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा तुमच्याशी आता मी बोलेल. आता मी लिंक पण टाकलेली आहे. तर आजचा जो निर्णय आहे 20 ऑगस्ट आहे. सगळीकडे बातम्या तुम्ही पाहिल्या असतील, बातम्या जस्ट आलेल्या आहेत. प्रामाणिकपणे कष्ट केल्यानंतर 100% यश मिळून जाईल, काय काळजी करायची नाही. आता याच्यामधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मुलांचा चांगला अभ्यास असेल. आता काही मुलांच्या मैदानाबाबत थोडीशी इश्यू असतील किंवा बाकीच्यांच्या अभ्यासाबाबत पण थोडे थोडे इश्यू असतील. हो, 100% 3 महिन्याच्या पुढे जातील, कारण आता त्याच्यामध्ये तुम्हाला आजची जी बातमी आहे, आज त्यांचा शासन निर्णय आलेला आहे. त्याच्यानंतर अजून आजही पण भरतीची प्रक्रिया चालू होऊ शकते किंवा उद्या पण होऊ शकते किंवा एक 15 दिवसात पण होऊ शकते किंवा कधी पण जी काही गव्हर्नमेंटची मान्यता आणि शासन मान्यता मिळणं अपेक्षित होते ती प्रोसेस सुरू झाली आणि इथून पुढे आपण आपल्या भरती प्रक्रियेला स्टार्ट केलेली आहे. किंवा आपण ज्या अँगलनं विचार करत होतो की बाबा नो येईल का नाही येईल, 2 दिवसापासून वातावरण जरा शांत झालं होतं आणि आता मी काय त्याच्यावर जास्त वेळ बोलत नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल आपला 20 ऑगस्ट आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा येईल तो म्हणजे काय, तर जागा, ज्या जागांबाबत पहिल्यापासून थोडा संभ्रम होता सगळ्या मुलांमध्ये, पण जागांचा जो काय आकडा आलाय तो एकदम प्रॉपर आकडा आला आपल्याला या ठिकाणी. येस, का 15,000, एकच मिनिट, या ठिकाणी जागेंचा जो काही आकडा असेल तर तो एकदम प्रॉपर येऊन गेलेला आहे. एक मिनिट, पहा या ठिकाणी तुम्हाला आता दिसेल बाळांनो, हे सगळ्यात महत्वाचं आपल्यासाठी आणि वयवाढ झालेल्या मुलांसाठी पण त्या ठिकाणी त्यांनी 2022-23चा जो मुद्दा होता ना त्या मुद्द्याला धरून केलेला. ओके ओके, हा हरदे सरांची जी काही ऑनलाईन अकॅडमी असेल ना बाळांनो, त्यांना ज्यांना ज्यांना वयवाढीबद्दल काही पण डाऊट असेल तुम्ही आपले हरदे सर जे आहेत माझे एकदम चांगले मित्र आहे, हरदे सरांना विचार, हरदे सर तुम्हाला डिटेल्स देतील, काय टेन्शन घेऊ नका. हरदे सर सध्या पण लाईव्ह असतील, पण आम्ही दोघं एकाच वेळी लाईव्ह आलो. माझा उद्देश वेगळा होता, मुलं थोडेसे पॅनिक होतात या काळामध्ये, म्हणून मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल या ठिकाणी असलेल्या ज्या जागा आहेत ना त्या जागा एक महत्वाचा आकडा असेल आपल्यासाठी. पहा या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या जागांबाबत पहा, सगळ्यात जास्त जागा 12,399 जागा या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर पोलीस शिपायांसाठी आलेल्या आहे. मागल्या वर्षी SRPF ला खूप जागा होत्या, जिल्हा पोलीसला त्या मानानं कमी होत्या. आज तुम्ही जर पाहिलं तर या भरतीमध्ये पोलीस शिपाई पदासाठी सगळ्यात म्हणजे जिल्हा पोलीससाठी 12,399 म्हणजे जवळजवळ 12,400 जागा असतील. त्याच्यानंतर पहा पोलीस चालकला कमी असेल, बँड्समनला कायमच कमी असतात, त्याचं काही विशेष नसतं. आणि या ठिकाणी SRPF ला पण या ठिकाणी 2393 म्हणजे खूप जागा या ठिकाणी जिल्हा पोलीसला आले ना. बऱ्याच मुलांचं स्वप्न असतं जिल्हा पोलीस, म्हणजे सगळ्यात या सगळ्या जागा दिसतात त्यात एक नंबरची जागा दिसते ना, सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न हे जिल्हा पोलीसच असतं. आता तुम्ही याच्यावरती कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला एक अंदाज येईल. आणि मी जेव्हा जेव्हा ऑफलाईन घेत होतो, ऑनलाईन पण घेत होतो, तेव्हा तेच सांगत होतो. काही काही टेलिग्राम चॅनलवरती किंवा बाहेर जरा चुकीच्या बातम्या येत होत्या की भरती प्रक्रिया होईल की नाही होईल, पण तुम्ही त्या ठिकाणी कॉन्स्टंट ज्या ज्या मुलांनी अभ्यास केला असेल त्यांनाही छान यापुढे अजून अभ्यासाला गती वाढवता येईल. आणि ज्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलं असेल तर पुन्हा एकदा तुम्हाला संधी मिळून जाईल, कारण वेळ मिळेल, अजून काळजी करू नका, वेळ मिळून जाईल. आणि यामध्ये बऱ्याचशा गोष्टींबाबत मला तुम्हाला तेच सांगायचं आहे. तर आता मला काही जास्त वेळ घ्यायचा नाही, याच्यावरती जास्त मी बोलणार पण नाही. फक्त तुमच्याशी महत्वाचा मुद्दा हा सांगायचा होता की भरती प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे. आणि आपल्या हा जे मुलांना आता इंगळेनं सांगितलं की आझाद मैदान, ज्या मुलांना वयवाढीच्या संदर्भात 91-92 वाल्यांचा जो इश्यू निर्माण झाला आहे, तुमच्याबरोबर हरदे सर आहेत, बाकीचे पण माणसं आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या आंदोलनामध्ये काय असं ते सहभागी व्हा. बऱ्याच वेळा त्या माणसांनी तुम्हाला आव्हान केलं होतं, पण बरेच मुलांनी दुसऱ्याच्या घरामध्ये शिवाजी आणि त्या ठिकाणी महाराणा प्रताप जन्माला यावा अशा पद्धतीचे तुम्ही जण वागले, त्याच्यामुळेच बऱ्याच जणांना त्या ठिकाणी जेवढी जेवढी मुलं गेली त्यांना जर तुम्ही सगळ्यांनी जर सपोर्ट केला असता तर खरंच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा झाला असता. पण ठीक आहे, आता नसेल याच्यावरती काय असेल तर तुम्ही ते वयवाढीच्या संदर्भात काम करणारे हरदे सर असेल किंवा बाकीचे शिक्षक असेल त्यांच्याशी संपर्क करा आणि तुमची जी काही मार्गक्रमण आहे ते करा. पण बाकीचे मुलं जे आहेत तुम्हाला संधी मिळाली आहे मुलांनो, तर या ठिकाणी प्रामाणिकपणे आपल्या कष्टाकडे लक्ष द्या, मैदान व्यवस्थित करा. आणि सगळ्यात महत्वाचं, मैदान करताना त्या ठिकाणी तुम्हाला हो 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 ते सगळं तेच असणार आहे बाळांनो. पहा तर मैदान करताना काळजीपूर्वक मैदान करा आणि सगळ्यात महत्वाचं व्यवस्थित तुमचा प्लॅन करा, ज्या व्यवस्थित प्लॅन. आणि सगळ्यात महत्वाचं, सध्या युट्यूब चॅनलवरती सगळीकडे सर्व क्लासेस सुरू आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला क्लास पण, त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का तुम्हाला त्या ठिकाणी ते कोणते क्लास आहे ते क्लास आपल्यासाठी उपयोगाचे आहे ते पहा, नाही तर विनाकारण वेळ खर्च करू नका. म्हणजे तुमचा जिथं जिथं चांगला फायदा होईल, तुमच्या अभ्यासाला गती मिळेल, तर त्या ठिकाणी तुम्ही तेच क्लास पहा, असं माझं तरी एक म्हणणं असेल, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून फायदा होईल. मग कोणी असो, तुम्हाला माझ्या क्लासचा जर फायदा होत असेल तरच पहा, विनाकारण क्लासला येऊन वेळ जर जात असेल तर अजिबात तुम्ही ते क्लास करूच नका, विनाकारण तुमचा वेळ खर्च करू नका आणि पॅनिक होऊ नका. शांततेनं पेपर द्यायचा, शांततेनं अभ्यास करायचा. म्हणजे पेपर म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला या इथं पुढून हा, मी इथून पुढे तुम्हाला कन्फर्म सांगितलं बाळांनो, रोज मी जे येण्याचा माझा मोटिव्ह आहे, आता पण येण्याचा मोटिव्ह, कारण जे जे मुलं आपल्या चॅनलला जॉईन आहेत, जे काही 36,000 असेल, 37,000 असेल, कारण मी अपडेट बाबत कधीच व्हिडिओ टाकत नाही, काही नाही, कारण अपडेट बाबत सगळं हरदे सर पाहत असतात, त्यामुळे मी काही त्याच्यावर बोलत नाही. आज तुमच्या पुढे येण्याचा एकच मोटिव्ह आहे का यापुढे SAHYADRI ACADEMYचा पेपर तुम्हाला खूप छान वाटलाय आणि यापुढे तुम्हाला डेली, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आता तरी आठवड्यातून मी 4 पेपर घेणार आहे. त्यामध्ये 3 पेपरमध्ये सोमवार एक पेपर असेल, त्याच्यानंतर एक बुधवारी, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार, आणि त्यानंतर शनिवारचा जो पेपर असेल तर तो ऑफलाईन सर्वांनाच असेल. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला सकाळी 9 वाजता पेपर मिळेल आणि 9 वाजता पेपर मिळाल्यानंतर त्याचा आन्सर की एक 12च्या आसपास मिळून जाईल आणि त्यानंतर बरोबर रात्री एक 8:30 वाजता पूर्ण पेपरचा आपण अनालिसिस करू. अशा स्वरूपाचं तुम्ही तुमचा अभ्यास करत जा. जे मुलं इथं आहेत त्यांना तर आमचं मार्गदर्शन पूर्ण टीमचं होत असतं, जे ऑनलाईनला बाहेरून आहेत तर त्यांना या माध्यमातून होईल. आता अजून अपडेट जे आहे तर अजून अपडेट बाबत थोडासा स्टडी करू, ग्राउंडला किती वेळ लागेल, बाकीचं काय असेल, बाकीच्या लायसन्सच्या बाबत काय माहिती असेल, सगळेजण जे कमेंट करतात त्या कमेंटवरती पुन्हा एकदा मी 8:30 वाजता लाईव्ह येणारच आहे. तर 8:30 वाजता आपण त्याच्यावरती म्हणजे जो काय मॅथ भूमितीचा आपला पेपर झालेला आहे त्या पेपरच्या अनालिसिसच्या वरती बोलू. ओके ओके, छान मार्क्स आले असेल मुलांना, त्याच्यावरती आपण बोलू, याच्यापेक्षा मी काही जास्त नाही. ज्यांना ज्यांना काही अडचण असेल त्यांनी आपल्या हरदे सरांच्या युट्यूब चॅनलवरती जा, ज्यांचं ज्यांचं वय वाढीचा प्रश्न आहे त्यांनी सगळ्यांनी हरदे सरांकडे जा. म्हणजे त्या ठिकाणी आता त्यांचं पण लाईव्ह सुरूच होईल, एक 7:30ला ते लाईव्ह वरती येणार होते, त्याच्यामुळे मी अगोदरच चालू आणि माझा मुद्दा जो होता तुमच्यापर्यंत पोहोचवला, कारण आपल्या चॅनलवरती पण आपल्या मुलांना माहित व्हावं की सध्या काय अपडेट आली, काही काही मुलांना माहित होत नाही, म्हणून एकदा व्यवस्थितरित्या सगळी माहिती वाचून घ्या आणि वाचून घेतल्यानंतर काय करा, तर तुमचं काय अडचणी असेल तर त्या अडचणी संबंधित शिक्षकांना विचारा, नाही समजलं तर आम्हाला टेलिग्राम चॅनलवरती आमच्यातील कोणालाही, सांगळे सर असेल, हरदे सर असेल किंवा मला, तुम्ही कोणालाही पण सांगा, तुमचे जे काय अडचणी असेल त्या दूर करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. ठीक आहे, तर सायंकाळी बरोबर 8:30 वाजता भेटू आपण. आज झालेला जो आपला भूमितीचा पेपर असेल त्या पूर्ण भूमितीच्या पेपरचा आपण अनालिसिससाठी पुन्हा 8:30 वाजता भेटू. धन्यवाद. कोणाच्या काय अडचण असतील तर आपण पुन्हा एकदा बोलू त्याच्यावर. सर्वांनी अभ्यास करा छानसं. Okay, thank you all of you. चला, कोणाच्या काही असेल तर तुम्ही एकदा बाकीच्या आपल्या माणसांबरोबर बोलून घ्या.